Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वलाना शाळेची दैनंदिन अवस्था, वर्गखोल्यातून पडते पाणी, शाळेतील विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी ग्राउंडही नाही, शाळेत जाण्यासाठी चिखलातून काढावी लागते वाट. सेनगाव तालुक्यात वलाना गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असून या शाळेची इमारत जुनी असून शाळेवर तीन पत्रे असल्याने पावसाळ्यात सर्व खोल्यांमध्ये पाणी साचत आहे. काही दिवसांपूर्वी दोन खोल्यांवरील चक्रीवादळामुळे पत्रे उडून गेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन घेण्यासाठी मोठी अडचण होत आहे. आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष बालाजी देशमुख यांनी वनाला गावात या शाळेला भेट दिली असता वरील सर्व प्रकार समोर आला आहे. सेनगाव तालुक्यातील वलाना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 1 ते 7 वर्गपर्यंत वर्ग असून सर्व वर्गखोल्यांची दैनंदिन अवस्था दयनीय झाली आहे. शाळेची इमारत जुनी असल्यामुळे भिंतीलाही तडे गेले आहेत. त्यामुळे मोठी दुर्घटना होऊ शकते. तरी प्रशासनाने त्वरित या शाळेकडे लक्ष देऊन नवी इमारत उभी करावी अशी मागणी आम आदमी पार्टीचे हिंगोली जिल्हाध्यक्ष बालाजी देशमुख यांनी वरिष्ठांकडे केली आहे. गोविंद देशमुख, मुख्य संपादक, GTV Maharashtra news.
नमस्कार, माझे नाव गौरव गजानन वाकोडे. माझा वर्ग वर्ग सातवा. आमच्या शाळेत खेळण्याची सुद्धा इच्छा असते, पण ग्राउंडाची अशी आमच्या शाळेला ग्राउंडच नसल्यामुळे शिक्षण घेता घेता आम्हाला खेळण्याची सुद्धा इच्छा होते, पण आमच्या शाळेला ग्राउंडच नाही आणि पाठीमागे इचू खूप घाण आहे, त्याच्यामुळे इचू काटा निघण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने जर आमच्या शाळेला ग्राउंड निर्माण करून दिले तर, वॉल कंपाऊंड करून दिले तर खूप छान.
वेदिका हनुमान निंबाडे. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलाना. आमच्या शाळेचे पत्र उडून गेले आहेत. माझे नाव वेदिका हनुमान. ते जास्त पाणी आल्यावर आमच्या शाळेचे पत्र उडून जातात, पाणी गळते. यामुळे आमच्या शाळेतले शिक्षक निघून जातात. त्यामुळे आम्हाला शिक्षण घ्या वाटते, पण घेता येत नाही. शाळेत जास्त पाणी साचल्यामुळे आम्हाला नाईलाजावर शाळा सोडून द्यावी लागते. त्यामुळे आम्हाला शिक्षणाची इच्छा असून पण शिक्षण घेता येत नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.